पंचामृत व्हेज रेस्टॉरंटचे थाटात उद्घाटन. वसमत येथील भुसारी कॉम्प्लेक्स, मातारमाई चौक, आशेगाव रोड येथे पंचामृत व्हेज रेस्टॉरंटचे संत जीवनदास महाराज, करबसव शिवाचार्य महाराज, वेदांतचार्य दिगंबर महाराज, रोचटेश्वर महाराज, विश्वचैतन्य महाराज, गुरुपादेश्वर महाराज, काशीनाथ शिवाचार्य महाराज, शिवचैतन्य महाराज, प्रभाकर खेडकर बाबाजी यांच्या शुभ हस्ते उद्घाटन झाले. या उद्घाटनाला शहरातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाला आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रमंडळी अशा अनेकांची उपस्थिती या उद्घाटनाला लाभली. कार्यक्रमाचे विनीत महादेव येजगे, शंकर भुसारे, जानकीराम टाले, ऋषिकेश कानबाले, संतोष येजगे, गोविंद येजगे, सीताराम येजगे हे होते.
आज या पवित्र वसुमती नगरीमध्ये अ, सर्वांचंच लोकप्रिय असं आज या ठिकाणी पंचामृत या नवीन हॉटेलचं या ठिकाणी अ, शुभारंभ करण्यात आलेला आहे आणि या प्रसंगी पवित्र पर्वाला या वसुमती नगरीचे अ, महंत श्री खेडकर बाबा, त्याचबरोबर थोरला मठाध्यक्ष श्री वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य गुरुमाऊली, त्याचबरोबर लक्ष्मण महाराज, संत श्री संत लक्ष्मण महाराज आष्टी या ठिकाणाहून आलेले आमचे परममित्र अ, विश्वचैतन्य शिवाचार्य महाराज, त्याचबरोबर या पवित्र पर्वाला शुभारंभाच्या प्रसंगी समस्त अ, राजकीय, शैक्षणिक तथा सामाजिक समस्त सर्व या ठिकाणी बंधुप्रेम या ठिकाणी आलेले आहेत. आज खऱ्या अर्थाने नवीन असं या ठिकाणी एक दिव्य आणि भव्य या ठिकाणी अ, पंचामृत या नवीन रेस्टॉरंट हॉटेलचं या ठिकाणी शुभारंभ आज झालेला आहे. खऱ्या अर्थाने याच्यामध्ये याचं नावच इतकं सुंदर ठेवलेलं आहे, कारण पंचामृत म्हणजे या हिंदू संस्कृतीमध्ये अत्यंत पवित्र असं मानलं गेलेलं आहे. कारण आम्ही ज्यावेळेस आपण अभिषेक वगैरे करत असतो, अगदी त्याचं तीर्थ म्हणजे पंचामृत म्हणून आम्ही तीर्थ प्राशन करत असतो. अगदी जुनी परंपरा या ठिकाणी पुन्हा नव्याने या ठिकाणी अ, निर्माण झाल्यासारखे वाटते आणि एक अ, चांगली सुसंस्कृती या ठिकाणी पुन्हा उदयास आल्यासारखं असं वाटतं. कारण या नावामध्ये आपण बघितलं तर पंचामृत हे नाव जास्त प्रामुख्यानं महत्वाचं मानलं गेलं आणि जसं या नावाला महत्व दिलं, अगदी तसंच या हॉटेलला सुद्धा आपण, या रेस्टॉरंटला सुद्धा आपण तितकंच महत्व या ठिकाणी आपण दिलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि त्याचबरोबर या हॉटेलचे मालक गोविंद येचगे, त्याचबरोबर ऋषिकेश कानबळे या दोघांनाही माझ्याकडून शुभेच्छा देतो. आणि.